आज या गोष्टीची खंत वाटते की आज एक वर्ष उलटून गेलं. आमची जी अपेक्षा होती ती लवकरात लवकर न्यायाची होती आणि आज देखील आम्ही त्या न्यायाच्या अपेक्षेत आहोत. फक्त सरकारला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. जे आरोपी आहेत, सगळे पुरावे असताना देखील ह्याच्यामध्ये दिरंगाई का होते याचा काहीच थांबपत्ता लागत नाहीये. पण माझी आज सरकारला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. या न्यायाच्या लढ्यामध्ये तर आम्हाला पूर्ण समाजाने साथ दिली. मी खरंच त्यांचे आभार मानते, कारण की तुम्ही जी दिलेली आम्हाला साथ आहे तो त्याच्यामुळेच हा लढा इथपर्यंत उभा राहिला आहे. कारण की आमचं कुटुंब, माझे वडील आमच्या कुटुंबाचा एक असा हिस्सा होते की त्यांच्याविना आमचं कुटुंब हे काहीच नव्हतं. आणि या आठवणींना खरंच कोणता दिवस नसतो की मासिक आलं, वर्षश्राद्ध आलं की तुम्हाला त्यांची आठवण येते. कारण की मला दररोज माझे वडील आठवतात की ते असते तर त्यांनी आता काय केलं असतं, ते असते तर त्यांनी मला कोणत्या पद्धतीने ट्रीट केलं असतं किंवा मी काय केलं असतं. पण आज माझी सरकारला खरंच एक विनंती आहे, सगळे पुरावे देखील असताना तुम्ही का दिरंगाई करताय? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. म्हणजे त्यांचं स्वप्न तर मी नक्कीच पूर्ण करेल, पण त्या आनंदात ते माझ्यासोबत नसतील हे माझं खरंच खूप मोठं दुर्भाग्य.
जाऊन पण तिकडं सगळं अर्ध लक्ष इकडेच म्हणल्यासारखं. आज महिना वर्ष होत आले तरी काहीच नाही याच्यामध्ये. पाहिजे तसा रिस्पॉन्स दादा आम्हाला कुठूनच भेटत नाही ना आणखी.
ज्यावेळेस एखादी जसं नाही बाळा, ज्यावेळेस एखादी मॅटर कोर्टापुढे चालते त्यावेळेस त्यांच्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी चालतात.
बोला ना. अजून काही गोष्टी अशा आहेत दादा, सांगायचा वेळोवेळी प्रयत्न केला. जवळपास आतापर्यंत तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवतो, हे आताची हे आहे, एकदम पोटतिडकीनं तळमळीनं मी सगळं पुरवलं. कमीत कमी माझे 8 ते 10 कॉल लँडलाईनला तुम्ही दिलेल्या नंबरला. माझा एकही निरोप तुमच्याकडे गेला नाही. आल्या तुम्हीच त्या दिवशी.
राजेश देशमुख हा बीडमध्ये अतिशय चांगला.